शेतातील वहिवाटीचा रस्ता उकरून टाकून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी बोराळ तालुका मंगळवेढ्याच्या शेतकऱ्याचा पोलीस अधीक्षकांना तक्रारी अर्ज सादर. मुक्काम पोस्ट बोराळ, तालुका मंगळवेढा येथील शेतकरी सातलिंग भीमराव घोडके यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, मी सातलिंग घोडके, बोराळ, तालुका मंगळवेढा या ठिकाणी माझी पत्नी व माझा मुलगा यांच्यासोबत राहण्यास आहे. सदरहू माझी जमीन गट नंबर सहाशे एकवीस गेली वीस वर्षापासून मी वहिवाटून मी माझा व माझ्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत आहे. माझ्या जमिनीच्या लगत संतोषी कुंभार यांची जमीन असून सदरहू जमीन महादेव तमन्ना कुंभार हे वहिवाटीत आहेत. तरी दहा दिवसापासून महादेव तमन्ना कुंभार हे मला माझी जमीन वहिवाटत असताना अरेरावीची भाषा वापरून शिवीगाळ करतात व माझ्या शेताचा बांध टोकरतात. त्यांना कित्येक वेळा समजावून सांगून त्यांच्या वागण्यात बदल होत नाही. सदर महादेव कुंभार हा यांना त्या कारणाने मला तुला लय मस्ती आली, तुझ्या कुटुंबाला संपवल्याशिवाय राहणार नाही व तुमच्या वंशाला दिवा ठेवणार नाही म्हणून वारंवार दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देत आहे. गेले दोन ते तीन दिवसापूर्वी महादेव कुंभार व तिचे इतर तीन ते चार साथीदार मिळून यांनी मी जी जमीन वहिवाटीत आहे त्या जमिनीत माझ्या वहिवाटीच्या रस्त्याला जेसीबी लावून रस्ता नस्तेनाबूत करून सदरहू रस्ता उकरून टाकला. याचा जाब विचारायला गेलो असता महादेव कुंभार यांनी व त्याच्या तीन साथीदार यांनी मला व माझ्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देऊन शिवीगाळ केली. तरी महादेव तमन्ना कुंभार व त्याचे तीन साथीदार मिळून मला नेहमीच त्रास करीत आहेत व माझ्या शेतातील वहिवाटीचा रस्ता हा जेसीबीच्या सहाय्याने उकरून टाकलेला आहे. तरी या इसमापासून मला व माझ्या कुटुंबियांना जीवितास धोका आहे. तरी सदर व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सदर इसमाविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा व माझा रस्ता पूर्ववत करून मिळावा ही विनंती, असा तक्रारी अर्ज आज ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय येथे दिला असल्याचे त्यांनी सांगितले.
माझे नाव सातलिंग भीमराव गोडके, बोराडे गाव माझे, मंगळवेढा तालुका. माझे सातशे एकवीस या या जमीन आई वडिलाची आहे आणि ती जमीन आमच्या परस्पर अ, शेजारचा कुंभार म्हणून महादेव क- कुंभार या माणसाने बहिणीला घेऊन दिलेली आहे आणि जाणाऱ्या जायचा रस्ता जो आहे तो रस्ता नांगरून टाकलेला आहे. अडवायला गेले असता माझ्या अंगावर ट्रॅक्टर घातला आणि मा- आम्हाला जीवे मारण्याची धमकी. तमन्ना कुंभार हा सिद्धापूरचा आहे मू- मूळ आणि बोराळ शिवारातली जमीन आमची घेऊन आमच्यावर दमदाटी करून आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतोय.
हम्म. बरं, आज तुम्ही सोलापूरमध्ये एस पी ऑफिसला आलात, मग मंगळवेढा पोलीस स्टेशनला तुम्ही गेला होतात का?
हो. रोज गेलो होतो तिथं, माझ्या केस घेतली नाही. कागद दिला असता ते ब- साहेब म्हणले आम्हाला घेता येत नाही, बंधन आहे म्हणून सांगितले. माझे य- तिथं पी एस आयनी घेतले नाही कागद दहा फेब्रुवारीला.
हां, बरं बरं.
दहा फेब्रुवारीला मी तिथं गेलो होतो.
तक्रार.
म्हणजे त्याला ब- कायदेशीर अटक.